मुंबईतले काही भाग आपल्याला चांगलेच ओळखीचे आहेत, नाही का? म्हणजे कुर्ला, सायन, धारावी, दादर, माटुंगा, भायखळा. कधी विचार केलाय की या सगळ्या भागांमध्ये नक्की काय साम्य आहे?
हम्म, काय असेल बरं?
गंमत अशी आहे की तीनशे वर्षांपूर्वी हे भाग म्हणजे चक्क समुद्रातून जिंकलेली जमीन होती.
अरे वा, खरे.
हो, आणि आज तीच जमीन आपल्याला पावसाळ्यात पाण्यात बुडवतीये.
अगदी. आणि हाच आपल्या आजच्या चर्चेचा विषय आहे, म्हणजे मुंबईच्या या पाणी साचण्याच्या समस्येमागे काय ऐतिहासिक आणि भौगोलिक कारण आहेत.
बरोबर. मुंबई कशी तयार झाली आणि ही पाण्याची समस्या इतकी का जुनी आहे, हेच बघूया.
हां, सगळी माहिती याच इतिहासावर आधारित आहे, म्हणजे जमीन पुनर्विकासाचा इतिहास.
तर मग सुरुवात करूया त्या मूळ सात बेटांपासून. कोणती होती ती नक्की?
हो, तर मूळ सात बेटं होती, अर्थात मुंबई बेट, मग माहीम, वरळी, माझगाव, परळ, कुलाबा आणि खोटा कुलाबा.
अच्छा.
ही बेटं थोडी उंच होती, पण त्यांच्यामध्ये काय होतं तर दलदल होती, खारफुटीची जंगलं होती.
म्हणजे चिखल आणि पाणी.
अगदी. समुद्राचं पाणी भरतीला आत यायचं. म्हणजे तो काही खोल समुद्र नव्हता बरं का, तर चिखलाचा भाग होता ज्याखाली जमीन होतीच.
आणि मग इथे आले ब्रिटिश. म्हणजे आधी पोर्तुगीजांकडे होती ही बेटं.
हो, सोळाशे एकसष्टमध्ये पोर्तुगालच्या राजकुमारीचं लग्न झालं इंग्लंडच्या राजा चार्ल्स दुसऱ्याशी.
हम्म.
तेव्हा हुंडा म्हणून ही बेटं ब्रिटिशांना मिळाली आणि मग सोळाशे अडुसष्टमध्ये राजानं ती ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने दिली.
अच्छा. पण खरी मोठी गोष्ट घडली ती नंतर, बरोबर? हॉर्नबी वेलार्डच्या काळात.
बरोबर, गव्हर्नर हॉर्नबी वेलार्ड. साधारण सतराशे ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशीचा काळ. त्याने एक मोठी योजना आणली, जमीन पुनर्विकास, लँड रेक्लमेशन म्हणतात त्याला.
काय होतं नक्की त्यात?
कल्पना अशी होती की बेटांना जोडणारे मोठे बांध घालायचे, म्हणजे कॉजवे.
कॉजवे म्हणजे दोन बेटांमधल्या पाण्यात भराव टाकून रस्ता तयार करायचा.
अगदी. त्यानं समुद्राचं पाणी आत येणं थांबेल अशी कल्पना होती.
आणि त्याचा परिणाम काय झाला?
सपाट जमीन तयार झाली.
अच्छा.
पण ही जमीन समुद्राच्या पातळीपेक्षा बरीच खाली होती, म्हणजे खोलगट, एका मोठ्या खळग्यासारखी.
हं. अरे बापरे.
म्हणजे इथेच नंतर कुर्ला, सायन, धारावी, माटुंगा, भायखळा हे भाग वसले.
अगदी बरोबर.
याच सखल रिक्लेम केलेल्या जमिनीवर.
म्हणजे आजच्या समस्येची मुळं तर त्या योजनेतच होती.
ही जागा पाण्याखाली जाणारच, तसं म्हणता येईल.
हम्म.
आणि हे एका फटक्यात नाही झालं बरं का.
हो का? म्हणजे टप्पेटप्प्यानं झालं.
हो, वेलाडनंतरही काम चालूच होतं. अठराशे अडतीसमध्ये कुलाबा आणि छोटा कुलाबा जोडण्यासाठी कुलाबा कॉजवे बांधला.
अच्छा.
मग अठराशे साठ ते एकोणीसशे वीसच्या दरम्यान बॅकबे रेक्लेमेशन झालं, जिथे आज मरीन ड्राईव्ह, नरिमन पॉइंट आहे.
पण तिकडे तर पाणी नाही साचत इतकं.
नाही, कारण तिथे भराव टाकून जमीन मुद्दाम उंच केली गेली. तो भाग वेगळा आहे थोडा.
कळलं.
आणि मग एकोणाविसाव्या शतकाच्या शेवटी माझगाव, परळ, भायखळा इथे पण रिक्लेमेशन झालं.
हो, आणि मग विसाव्या शतकाच्या सुरुवातीला दादर, माटुंगा, वडाळा, सायन ही उपनगरं विकसित झाली.
म्हणजे सबर्बन स्कीम अंतर्गत.
बरोबर. आणि अगदी अलीकडचं उदाहरण म्हणजे बीकेसी, वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स.
ते तर मिठी नदीच्या किनारी होतं ना?
हो, एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकात मिठी नदीच्या दलदलीच्या भागावर भराव टाकून ते उभारलं गेलं.
म्हणजे जवळपास सगळीकडेच ही प्रक्रिया झाली आहे. बरं, मग इतकं सगळं झाल्यावर आज पाणी का साचतं? पहिलं कारण तर हा खळग्यासारखा भूगोल, हे तर स्पष्ट आहे.
निश्चितच. पहिली गोष्ट हीच, ही रिक्लेम केलेली जमीन नैसर्गिकरित्या सखल आहे, खोलगट आहे, त्यामुळे पाणी इथेच जमा होतं.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीपासूनच शहरासाठी एका आधुनिक व्यापक पाणी निचरा प्रणालीची कमतरता होती, ड्रेनेज सिस्टम ज्याला म्हणतो.
हां, आता बरीच सुधारणा झाली असेल ना?
हो, झालीये, पण तरीही शेवटी हे सगळं पावसाचं पाणी जाणार कुठे? समुद्रातच.
आहे, तिथेच खरी अडचण येते, समुद्राची भरती.
बरोबर, अगदी बरोबर पकडलं. जेव्हा समुद्राला मोठी भरती येते तेव्हा शहरातल्या नद्यांचं, नाल्यांचं पाणी समुद्रात सहजपणे जाऊ शकत नाही.
त्याचा वेग कमी होतो.
कमी होतो किंवा पूर्णपणे थांबतोच काही काळ, आणि मग पाणी शहराच्या सखल भागांमध्ये तुंबून राहतं.
पायधुनी नावाचा अर्थ पण असाच काहीसा आहे ना?
अगदी. तिथे पूर्वी कायम पाय बुडतील इतकं पाणी असायचं.
अरे वा, म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. मुंबईचा भूगोल, तिची निर्मिती, हीच कारण आहेत.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर होय, मुंबईचा हा विशिष्ट भूगोल जो बेटं जोडून सखल जमीन तयार करून बनलाय, हेच मूळ कारण आहे.
आणि त्याला पाणी निचरा प्रणालीच्या मर्यादा आणि समुद्राची भरती ओहोटी यांची जोड मिळते.
बरोबर, त्यामुळे ही समस्या आणखी वाढते.
या सगळ्या माहितीच्या आधारावर एक विचार मनात येतो आहे. म्हणजे जसं त्या स्रोतात म्हटलंय, माणसानं निसर्गाच्या विरुद्ध जाऊन मुंबई निर्माण केलेली आहे.
हं, हे वाक्य खूप महत्वाचं आहे.
तर मग शहराची रचना आणि नैसर्गिक पाण्याचा प्रवाह यांच्यातला हा जो मूळचा संघर्ष आहे तो पाहता केवळ इंजिनिअरिंग किंवा तांत्रिक उपाय करून ही दरवर्षीची समस्या खरंच पूर्णपणे संपवता येईल का?
हा एक मोठा प्रश्न आहे.
की हा मुंबईच्या निर्मितीचा एक अटळ परिणाम आहे ज्याच्याशी आपल्याला जुळवून घेतच जगावं लागणार आहे?
हा विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.